गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेशोत्सवाला सुरुवात होऊन आज तब्बल 8 दिवस झालेले आहेत पहा. आणि गणेशोत्सवाच्या 8व्या दिवशी आज आपण गणपती बाप्पासाठी असा प्रसाद मोदकाचा बनवणार आहोत की हे मोदक बनवताना आपल्याला अजिबात गॅससुद्धा सुरू करायची गरज नाहीये, खोबरंसुद्धा किसायची गरज नाहीये, गूळ चिरून त्याचा पाकसुद्धा करायची गरज नाहीये. पहा, अवघ्या 15 मिनिटात होणारे हे गॅस न सुरू करता तोंडात टाकताच विरघळणारे सुंदर सुबक असे हे आपण गुड्डे काजू मोदक बनवणार आहोत. जर तुम्हाला हे गणपती बाप्पासाठी गुड्डे काजू मोदक बनवायचे असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 14 सप्टेंबर 2024. आज गणेशोत्सवाचा 8वा दिवस आहे. गणेशोत्सवाच्या 8व्या दिवसानिमित्त आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवणार आहोत, तो म्हणजे गुड्डे काजू मोदकचा. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात गणपती बाप्पासाठी खास असे गुड्डे काजू मोदक. गुड्डे बिस्किट घ्यायचे आहेत. गुड्डे बिस्किट 2.5 पुडे घ्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने ह्यामध्ये काजू असतात त्यामुळे गुड्डे बिस्किट घ्यायचे आहेत आणि हे गुड्डे बिस्किट पॅकेटातून काढून घ्यायचे आहेत. हे अशा ज्या पद्धतीने आपण हे गुड्डे बिस्किटाचे मोदक करणार आहोत ना, तुम्ही जेव्हा हे कराल ना आणि जेव्हा खाताल ना तर तुम्हाला अजिबात जाणवणार सुद्धा नाही. पहा हे गुड्डे बिस्किटपासून आपण हे मोदक बनवलेले आहेत. तर पहा आपण 2.5 पुडे घेतलेले आहेत गुड्डे बिस्किटाचे आणि ते छान मिक्सरला पावडर करून घ्यायचे आहेत, तुकडे करून. अख्खे जरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तरी चालेल, पण काय होईल, तुकडे करून जर तुम्ही घातले मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करण्यासाठी तर एकदम पावडर, फाईन पावडर होईल. तर अशा पद्धतीने आपण फाईन पावडर करून घेतलेली आहे गुड्डे बिस्किटची 2.5 पुड्यांची. नंतर ज्या भांड्यामध्ये आपण पावडर करून घेतली गुड्डे बिस्किटची त्याच भांड्यामध्ये आपण 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. 1.5 वाटी साखर घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपण मिल्क पावडर घ्यायची आहे. मेजरमेंट हे लक्षात ठेवा, 2.5 पुडा गुड्डे बिस्किट तसेच 1.5 वाटी साखर आणि अर्धी वाटी मिल्क पावडर आणि 1 कंडेन्स मिल्कचा डबा पूर्णपणे. पहा अशा पद्धतीने हे मेजरमेंट घ्यायचं आहे, प्रमाण घ्यायचं आहे या सर्व साहित्यांचं आणि छान असं हे एकजीव करून मळून घ्यायचं आहे.
रेसिपी करायला घेतली की काही ना काहीतरी उद्योग होतो. थोडं थोडं आता थंड दूध ह्याच्यामध्ये मिक्स करत राहायचं आणि हे छान मळून घ्यायचं.
थोडं थोडं थंड दूध ॲड करून मळून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला एक टिप अशी देईल, तर पहा काही वेळेस दूध जर ह्याच्यामध्ये जास्त पडलं तर काय करायचं, गुड डे बिस्किट आहे ना, तो गुड डे बिस्किट साईडला एक असा अर्धा काढून ठेवायचा, नंतर त्याच्यामध्ये ती मिक्सरला फिरवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये ती पावडर ॲड करायची गुड डे बिस्किटाची आणि पुन्हा हे मिश्रण मळून घ्यायचं. तर पहा आता यामध्ये वरतून थोडंसं तूप घालून पुन्हा हे मोदकाचं मिश्रण छान मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे 2 भाग करायचे आहेत. आता हे 2 भाग कशासाठी करायचे ते तुम्हाला पुढे समजेल.
इथे बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे आणि अंजीर घेतलेले आहेत, 2 अंजीर घेतलेले आहेत. एका अंजीरचे तुकडे केलेले आहेत, पहा चारोळे घेतलेले आहेत. आणि इथे ना वेलची आहे, वेलची ही सोलून ठेवलेली आहे. पहा आता आहे ना, पहा ह्याच्यामध्ये ना मी पिठी साखर केली, म्हणजे साखरेची पावडर केली घरी. आता ह्याच्यामध्ये आपण हे सर्व पल्स मोडवरती आपण हे फिरवणार आहोत.
तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स फिरवून घेतलेले आहेत मिक्सरला आणि छान अशी पावडर झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये केशर ॲड करायची आहे.
तर चिकटपट्टी लावली पण ती पाण्याने ओली झाली खरं.
केशर ऑप्शनल आहे पूर्णपणे, जर तुम्हाला हवं असेल, घरात असेल केशर तरच केशर ॲड करा, नाहीतर नाही केलं तरी चालेल.
हे केशर आहे, केशर आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं.
तर पहा केशर मी ह्याच्यामध्ये 4-5 कांड्या ॲड केलेला आहे आणि हे पावडर छान अशी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे मोदकाचं मिश्रण आपण जे मळलेलं आहे ना त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. एक भाग प्लेन ठेवायचा आणि एका भागामध्ये ही पावडर जी बनवलेली आहे ना या पावडरमध्ये हे मोदकाचं मिश्रण मळून घ्यायचं आहे. वरतून पिठी साखर ॲड करायची आहे थोडीशी आणि पुन्हा हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पहा आपण हे मोदकाचं जे सारण आहे ते केलेलं आहे तयार. आता एक मोदकाचा साचा घ्यायचा आहे. मोदकाच्या साच्याला याला तूप नाही लावलं तरी चालण्यासारखं आहे. तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तरच तूप लावा, अन्यथा नाही लावलं तरी चालेल. पण माझ्या मते अजिबात, माझ्या मते म्हणजे मला तर अजिबात ह्याला तूप लावावं लागलं नाही, काहीच गरज पडली नाही तूप लावायची. अगदी व्यवस्थितपणे मोदकाच्या साच्यातून हे मोदक तयार झालेले आहेत पहा. तर पहा आपण इथे मोदकाचं साचा घेतलेला आहे मोदकाचा. आता ह्याला आहे ना प्लेन मोदकाचं जे सारण आहे त्यामध्ये आपण अजिबात ड्रायफ्रूट्स मिक्स केलेले नाही आहेत. ते आवरण आपण आता वरतून तयार करत आहोत अशा पद्धतीने. मोदकाच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने हे मोदकाचं वरचं आवरण लावायचं आहे आणि मग असं मोदकाचं हे हा साचा बंद करायचा. आणि बंद साचा केला ना मोदकाचा हा की त्यामध्ये हे मोदकाचं मिश्रण आहे प्लेन ते ह्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं आहे. पहा सगळीकडनं असं हे मोदकाचं मिश्रण ना लागलं गेलं पाहिजे, व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. साईडनी असं लावून घ्यायचं आहे, चिकटवून घ्यायचं आहे मोदकाच्या साच्याला. दाखवते मी तुम्हाला. आणि बाहेरचं एक्स्ट्राचा जो सारण निघतंय म्हणजे मिश्रण निघतंय ते काढून टाकायचं आहे. पहा अशा पद्धतीने सर्व साच्याला लावून घ्यायचं आहे हे मिश्रण मोदकाचं वरचं आवरण.
तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे मोदकाचं मिश्रण वरचं आवरण लावून घेतलेलं आहे मोदकाच्या साच्याला, तुम्ही पाहिलं असेल. आणि आता त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घालून जे मोदकाचं मिश्रण मळलं होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने हे मोदकाचं ड्रायफ्रूट असलेलं मिश्रण भरायचं आहे, स्टफिंग हे, आणि पुन्हा वरतून ह्याला कवर करायचं आहे. अशा पद्धतीने हे कवर आणि दाबून भरायचा, म्हणजे त्याला व्यवस्थित असा आकार पण येतो पहा मोदकाचा. छान असं व्यवस्थित आपण हे मोदक आपला हा तयार झालेला आहे या साच्यामध्ये. आता आपण हा साचा ओपन करूयात. थांबा, साईडला जे मोदकाचं मिश्रण निघालेलं आहे ते काढून टाकलेलं आहे. आता पहा किती सुंदर सुबक असा हा मोदक आपला तयार झालेला आहे या मोदकाच्या साच्यामध्ये. खूप सुंदर होतो, खूप छान होतो. अशाच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा तुम्हाला मोदक मी करून दाखवते. ह्या पद्धतीने आपण सर्व मोदक करणार आहोत. पहा, जर तुम्ही या पद्धतीने सर्व मोदक केले ना तर 100% गॅरंटीने सांगते की पहा अजिबात म्हणजे ह्याच्यात बिस्किटाचा कुठेच तुम्हाला अशी चव जाणवणार नाही. अगदी काजूसारखे चव जाणवेल. म्हणजे काजूचे आपण जसे मोदक करतो ना तोच फ्लेवर लागतो. पहा, बिलकुल बिस्किटाचा फ्लेवर इथे लागत नाही आणि तोंडात टाकताच विरघळतात हे मोदक. खूप उत्कृष्ट होतात, खूप अप्रतिम होतात. शिवाय हे मोदक करण्यासाठी गॅसचा वापर सुद्धा करावा लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल आपण किंचित सुद्धा गॅस अजिबात सुरू केलेला नाहीये. पहा, विदाऊट गॅस चालू करता, म्हणजे गॅस न सुरू करता आपण हे मोदक बनवलेले आहेत, म्हणजे बनवत आहोत. अशाच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा आपण सुंदर सुबक असे बनवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा दुसरा मोदक पण तयार केलेला आहे. हा मस्तच किती सुंदर सुबक असा आकार आलेला आहे या मोदकाचा, खूपच छान. तर चला मी अशाच पद्धतीने हे दुसरे मोदक सुद्धा बनवून घेते. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व मोदक बनवलेले आहेत. आता ह्याला वरतून थोडं थोडं एक एक केशरची कांडी आपण लावणार आहोत. थोडंसं असं बारीक चिमटा घ्यायचा आहे, त्या चिमट्याच्या साहाय्याने ह्या मोदकाला असे एक एक कांडी लावायची आहे केसरची आणि त्यामध्ये थोडे थोडे असे चांदीच्या वर्कनी ह्याला गार्निश करून घ्यायचं आहे. थोडा थोडा चांदीचा वर्क लावायचा आहे.
आणि एक सांगू का, गोल्डन वर्क म्हणा किंवा चांदीचा वर्क म्हणा, जर आपण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला यांनी गार्निशिंग केलं ना तर त्या गोड पदार्थाचं आहे ना खूप म्हणजे एक सौंदर्य तर वाढतंच वाढतं, शिवाय ना तो इतका ॲट्रॅक्टिव्ह दिसतो ना, खूपच सुंदर दिसतो तो पदार्थ. चवीला तर उत्कृष्ट असतोच असतो, पण त्याचं सौंदर्यसुद्धा खूप असं त्या पदार्थाचं फुलून येतं पहा, खूप उत्कृष्ट दिसतात पहा. अशा पद्धतीने आपण गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पासाठी गुड्डे काजू मोदकचा प्रसाद बनवलेला आहे. तर yt फॅमिली, कसे वाटले तुम्हाला आजचे हे गणेशोत्सवानिमित्त बनवलेले सुंदर सुबक तोंडात टाकताच विरघळणारे गुड्डे काजू मोदक? तुम्हाला आवडले असेल तर नक्की आपल्या गणपती बाप्पासाठी या गणेशोत्सवामध्ये अशा पद्धतीने गुड्डे काजू मोदक बनवून पहा. तुम्हाला असेच मस्त स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि याचे स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.